निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. इंस्टाग्रामवर ओळखीनंतर त्यानं तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. तिच्याकडून 2.5 तोळ्याची सोन्याची चेन घेतली. ही चेन परत मागितल्यावर बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार करून त्यावर फोटो टाकण्याची धमकी दिली. वडिलांच्या दुकानावर जाऊन त्यांच्याकडे पैशांची मागणी करून पैसे दिले नाहीत तर फोटो व्हायरल करण्याची धमकी देण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत एका 21 वर्षाच्या तरुणीनं फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सौरभ धोत्रे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मे 2024 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणी आणि आरोपी सौरभ धोत्रे यांची इंस्टाग्रामवर ओळख निर्माण झाली. त्यानंतर त्यानं या तरुणीशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध निर्माण केले. तिच्याकडील सोन्याची चेन पाहण्यासाठी घेऊन ती परत देण्यासाठी तिच्यावर बळजबरीनं शारीरिक संबंध ठेवण्यास तिला भाग पाडले. त्यातून ती गर्भवती राहिल्यावर तिला गर्भपात करण्यास भाग पाडले. सोन्याची चेन परत न दिल्यानं तिने त्याच्याशी बोलणे आणि भेटणे टाळले. तेव्हा सौरभ धोत्रे यानं त्याच्या मोबाईलमध्ये फिर्यादीचं बनावट इंस्टाग्राम आयडी तयार केलं. त्यावर फिर्यादी आणि त्यांच्यासोबतचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. सौरभ धोत्रे हा तिच्या वडिलांच्या दुकानावर गेला. त्यांना 70,000 रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाही तर फिर्यादींचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली आहे. पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा जाधव तपास करत आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.